आज संघटनेच्या वतीने आम्ही तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आम्ही 3 डिसेंबर जागतिक अपंग दिना दिवशी दिव्यांगाचे प्रश्न जर सोडले नाही तहसीलदार यांनी, तर आम्ही 3 डिसेंबर ह्या जागतिक दिनानिमित्त ह्या तहसील कार्यालयासमोर एक आंदोलन करणार आहोत. आणि दिव्यांग व्यक्तींचे प्रश्न जसे की पाटोदा पंचायत समिती अंतर्गत 5% निधी हा गेली कमीत कमी 5 ते 6 वर्षापासून तो वाटप झालेला नाही आणि तो निधी तात्काळ पंचायत समिती पाटोदा यांनी वाटप करावा. तसेच पाटोदा नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी देखील 5% निधी हा दिव्यांगाचा वाटप केलेला नाही, तो पण दिव्यांगाचा निधी देण्यात यावा. तसेच तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी विभागाअंतर्गत काही लोकांचे जे मानधन आहे हे आलेलेच नाही आणि काही लोकांना जे आले ते 1,500 आले आणि काही लोकांना 2,500 आले. तरी तहसील प्रशासनाने तात्काळ संबंधित दिव्यांग व्यक्तींचे कागदपत्र घेऊन त्यांना जे 2,500 रुपये पेमेंट आहे हे तात्काळ देण्यात यावे करिता आम्ही हे निवेदन आज देण्यात आलो आहोत. बस.